नेमकं नेमकं सकाळ सकाळी ना असं वाटतं का उठावंच नाही, नाही का? रात्री ना मला आहे ना किती जरी वाजले ना तरी ध्यान येतच नाही बरं का. का
काय?
अगं मला एक आदत लय बेकार पडली
कोणती?
रात्रीची.
तर काय आहे रात्रीचं?
रात्री ना मला आहे ना किती जरी वाजले ना तरी ध्यान येतच नाही बरं का. पण अचानक आहे ना, अचानक म्हणजे अचानकपणे असं वाटतं का नाही का आता उलटं पालटं जरी झालं ना तरी मग असं वाटतं का यायला आता काय करावं काय नाही.
म्हणजे
म्हणजे झोप आहे ना, झोप होतच नाही मला. पण मला सकाळ सकाळी तो ध्यान येतोच. पण सकाळ सकाळी आहे ना असं वाटतं का मला, मग ते लय विचित्र वाटतं. मग सकाळी रात्रभर काही नाही वाटत रात्रभर, पण सकाळ हां, अरे मला आता सवय पडली रात्रभर जागायची.
कसलं विचित्र?
हां, रात्रभर हे करायचं ते करायचं. नेमकं नेमकं सकाळ सकाळी ना असं वाटतं का उठावंच नाही, नाही का? असं वाटतं मग झोपूनच राहावं.
नाही तर.
हां, तुला कसं वाटतं? नाही कसं वाटतं तुला पण? माणसाला मला सांग, रात्री किती जरी का काम केलं ना, म्हणजे रात्री मी पहिले गाडीवरच होतो, रात्री किती मला सवय पडली रात्रभर जागायची. त्याच्यानंतर आहे ना, त्याच्यानंतर मला आहे ना, मला ते 2 ते 3च्या दरम्यान आहे ना माझं मला असं वाटतं काय करावं काय नाही, असं झोप आवरतच नाही मला. म्हणजे असं काहीतरी जादूटोणा केला का कोणी काय केलं आहे? हां,
सगळं जादूटोना काहीतरी भासच पाहिजे तुम्हाला. बोलत एक आणि सांगते एक.
मग असं कसं काय होतं? बरं एवढं रात्री काहीच वाटत नाही, पण सकाळीच का बरं असं वाटतंय मला? हां, काय करावं काय नाही असं वाटतंय मला नेमकं कशामुळं?
मला नाही माहिती.
पाय ना एखाद्याला विचारून पाय ना, बाबा बिबा असेल तर ओळखीचं.
आम्हाला नाही माहिती भक्तन भुक्त.